नमस्कार, आज आपण इथे मस्त खमंग अशी खुसखुशीत बेसन पोळी बनवणार आहोत. ही पोळी अगदी चपाती भाकरीबरोबर अगदी तोंडी लावण्यासाठी जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर खूप छान अगदी झटपट तयार होते आणि अगदी चविष्ट अशी ही बेसन पोळी तयार होते. बरेच जण फक्त मीठ आणि तिखट घालून ही बेसन पोळी बनवतात, तर आज आपण अगदी खमंग खुसखुशीत अशी आज आपण इथे बेसन पोळी बनवणार आहोत. तर ही बेसन पोळी तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर नेहमी अशीच बेसन पोळी करून खाल. खूप छान चविष्ट अशी ही बेसन पोळी तयार होते. तर आज आपण इथे बेसन पोळी ही रेसिपी बनवणार आहोत. एका बाउलमध्ये आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे, एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांद्यामुळे खूप छान अशी ही बेसन पोळी अगदी चविष्ट अशी ही बेसन पोळी तयार होते. बारीक चिरलेली मिरची, एक बारीक चिरलेला टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर, पाव चमचा ओवा. ओव्यामुळे खूप छान असं स्वाद येतो. तर अशा पद्धतीने हातावर छान आपण चोळून घेणार आहोत. थोडंसं हिंग, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. तर ही बेसन पोळी खुसखुशीत होण्यासाठी अगदी कांदा पोहे खातो त्या चमच्याने आपण एक चमचा छान तेल गरम करून घेतलेलं आहे. तर इथे आपण खायच्या सोड्याचा वापर न करता आपण एक चमचा छान तेल गरम करून घेतलेलं आहे आणि छान आपण पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर अगदी एक चमचा इथे आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण चण्याचं पीठ घेतलेलं म्हणजेच बेसन घेतलं त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे मिश्रण छान आपण मिक्स करून घेणार आहोत. कांदा, कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटोमुळे ह्या बेसन पोळीला खूप छान अशी चव येते. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तर इथे आपण जी अर्धी वाटी आपण पाण्याचा वापर केलेला, आता आपण थोडंसं आणखीन पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला पीठ छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण पाऊण वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे आपण एक वाटी पाण्याचा वापर न करता पाऊण वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण छान हे पीठ मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण छान बेसन पोळी करायला घेणार आहोत. फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तवा छान गरम करून घ्यायचा आहे. तवा छान गरम झाला की हातानेच अशा पद्धतीने आपण मिश्रण छान तव्यावर पसरवून घेणार आहोत. तर ही बेसन पोळी हाताने छान आपण अशा पद्धतीने मिश्रण छान आपण पसरवून घ्यायचं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि मिरचीचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे कुठे कुठे काही ठिकाणी जाड अशी ही पोळी तयार होते. त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने हाताने छान आपण सर्व मिश्रण छान एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे.
तर इथे आपण छान मिश्रण पसरवून झालेलं आहे आणि आता छान आपण खरपूस असं पोळी छान भाजून घ्यायची आहे. तर साईडून थोडं थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता ही छान आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी खुसखुशीत खमंग अशी ही आपली बेसन पोळी छान तयार झालेली आहे. तर इथे आपण एक साईड भाजून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने छान आपण खरपूस अशी भाजून घेणार आहोत. खूप छान अगदी चविष्ट अशी बेसन पोळी तयार होते. नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. अगदी जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी ही तुम्ही पोळी अगदी झटपट तयार होते. तर इथे आपली ही छान बेसन पोळी तयार झालेली आहे. अगदी खुसखुशीत खमंग अशी ही बेसन पोळी तयार होते. नक्की रेसिपी करून बघा. तर इथे आपण बेसन पोळीचे छान तुकडे करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुकडे करून घेऊ शकता किंवा तुम्ही रोल करून घेऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.